वलवाडी येथील सिंचई कॉलनीतील विठ्ठल रखुमाई मंदिरात दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विठ्ठल धाम येथे काकडा आरती इंजिल धवल रामोडे व सोज मनाली रामोडे यांच्या हस्ते, दुपारी 12 वाजता मनोज मधुकर बैसाने सहपत्नी यांच्या हस्ते महाआरती, 12:30 वाजता आशुतोष पाटील यांच्याकडून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल व अल्पा अग्रवाल यांच्या हस्ते महाआरती करण्यात येणार आहे. मंदिर परिसर रंगरंगोटी सुशोभीकरण पूर्णत्वाकडे आले असून धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचे मुख्य विश्वस्त ॲडव्होकेट किशोर जाधव यांनी केले आहे. यावेळी वलवाडी परिसरातील सर्व भक्त उपस्थित होते. ओके.
हरे रामकृष्ण हरे, जय श्री कृष्ण, बोला पांडुरंग भगवान की जय. सिंचाई कॉलनीतील विठ्ठल रुक्माई मंदिर विठ्ठलधाम गेल्या दशकापासून भाविकांची सेवा करीत आहे. या मंदिरामध्ये नुकताच भागवत सप्ताह झालेला आहे आणि कीर्तन सप्ताह झालेला आहे. कीर्तनाचे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमाचे रेलचेल या मंदिरात असतात. विशेष म्हणजे देवपुरापासून नकाणे रोडपर्यंत हे विठ्ठल मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी 24 तास उघडं असतं आणि भाविकांची मोठी गर्दी असते. आज सकाळपासूनच भाविकांनी विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी, माऊलींच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. विशेष म्हणजे अगदी जवळून विठ्ठलाचं दर्शन घेता येतं आणि बराच वेळ देवाच्या सान्निध्यामध्ये राहता येतं, हा एक मनोभाव या ठिकाणी आहे. तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालेलं या मंदिराला पर्यटन विभागाकडून 30 लाखाचं मंजुरी मिळाली असून या कामाचं मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे 20 लाखाचा मंदिरासमोरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ताही झालेला आहे. असे विविध कार्यक्रमासोबत सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक उपक्रमही विठ्ठल मंदिरात होत असतात. आता नुकतंच आशुतोष पाटील भोकरकर यांच्याकडून महाप्रसाद साबुदाण्याची खिचडीचं वाटप भाविकांना मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आम्ही गोपीचंद दादा परिवारांचे मनापासून आभार आहोत. त्यांचं नेहमी मंदिरासाठी फार मोठ्या प्रमाणात सहपरिवार योगदान असतं. असं योगदान वलवाडी आणि भोकर परिसरातील सर्व नागरिकांचं आहे आणि विठ्ठल सर्वांना सुख, शांती, समृद्धी देईल अशी मी प्रार्थना करतो. जय हरी.